तर ना Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आहे ना व्हिडिओला खूपच म्हणजे डायरेक्ट संध्याकाळचे चार पाच वाजले, ते चार वाजलेले आणि लगेच आता मी मस्त अशा मच्छी फ्राय करणार आहे. तर चला तुम्हाला तुम्ही दाखवते मच्छी फ्राय कशी करायची कोणत्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मस्त अशी मासे धुवून घेतलेली, एकदम स्वच्छ केलेली आहे. तर चला बाकीची प्रोसिजर करून दाखवते आणि पट्टा मी ना कोणत्या पद्धतीने कशी करते तर लगेच आता मी तुम्हाला दाखवते. तर चला तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. तुमच्या एका लाईकने आणि एका कमेंट्सने एवढा मोठा सपोर्ट होईल ना मला तर खरंच. तर इथे घेतलेलं आहे लाल तिखट पावडर, मिरची पावडर. दादू मला मदत करू लागतोय, डायरेक्ट चूल पेटवतोय. जे काम करायचे का ते नाही करायचे, जे आगाव काम आहे ते करायचं आहे का दादू? तर असं दादू त्यांचं घेतलंय कांदा लसूण पावडर आणि त्यानंतर तर हळद पावडर, त्यानंतर इथं मसाला पावडर, त्यानंतर घेतलं इथं धना पावडर, ठीक. त्यानंतर घेतलं ते चवीनुसार मीठ आणि आता घेतलेले तेल. तर आता मी मिक्स करून घेते. थोडंसं पाणी टाकते, म्हणजे कसं आहे मसाले जे घेतलेले ना ते पूर्ण असं यायला लागते माशाला. मिक्स करून घेते मस्त. तर आता इथे ना मस्त असं माशाला ना पूर्ण असं मसाले लावून घ्यायचे. आणि आज माझ्या एकटीवरच शूट करायचं काम पडलेलं आहे, कारण की ना त्यांचं चालू आहे. तर मस्त असं भारी वास येतो, एकदमच भारी. इथं मस्त असं माशाला मस्त असं लावून ठेवते. ते बघा या पद्धतीने मसाले. तर बघा असं मस्त मसाले लावलेले ना, तर असं वाटतंय टेस्ट करावं, पण टेस्ट करायला काय झालंय काही कारणामुळे आम्ही माशा खात नाही. हर्षू, दादू, मी, दीदी, आम्ही फक्त पप्पाची माझ्या एकटीची.
मी खाऊ शकते.
कशा तुला चटणी नाही कधी
ते चट्ट खायचे कधी हिवाळ्यातच येते बस.
तेल तापलेलं आहे.
हे कोण नाही लागत आहे
हम्म हम्म
ध्यान कोण नाही.
काय ती तो मस्त अशी माशी ते फ्राय होती नाही तर मस्त फ्राय होती. चालटून पलटून घेऊ.
वास येतोय हर्षू भारी.
आता खावच वाटलं ना, खावच वाटलं.
हम्म. तर मस्त आता इकडे चौक करून असं भाजून फ्राय करून घ्यायचं.
बाकीची कोण ठेवली का बाकीची?
मसाला भाजी एकदम भारी झालेली आहे. आता मस्त फ्राय होऊन देते, कुरकुरीत होईल माशी एकदम भारी फ्राय, एकदम भारी झालेली बरं का माशी. मस्त असं कोथिंबीर टाकून सजून घेऊ आपली माशी एकदम भारी झंकास. मस्त झालेली माशी फ्राय. तर मस्त झालेली मच्छी फ्राय. तर चला मग आता पटकन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका.
हे बाजूला हर्षा.
तर तेल टाकते. आता करायची राहिली माशाची भाजी.
मामी घरात
तरी तर आता मस्त आता भाजी करून घेते. ते जे माशा राहिलेत ना थोड्याशा, तर त्याची थोडीशी भाजी इथं पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर एवढे स्पीडनं पटपट करणं पडत असतं, कारण की ना अंधार होतोय आणि मग दिसत नाही, आणि मेन म्हणजे व्हिडिओ पण छान येत नाही, त्याच्यामुळे मी पटपट करून घेते तयारी. तर चला आता मी माशाची भाजी मस्त आता याच्या रस्सा म्हणजे बारीक पातळ भाजी करणार. त्याच्यामध्ये लसण अद्रकची पेस्ट, ते मसाला आता काढून घेतलं तर टाकून देते. आता हे पाणी टाकून
तुला जाळ लागलं हो काय वापरे, एवढा जाळ लागलाय. असं कसं जाळ लागलाय काय किती इतकं डेंजर
एक एक नाही लाकडं दरवाजाचे आहे.
ना. चलित चाललाय, बाय बाय.
पाणी घे. तर आता मी पाणी टाकून देते मस्तपणे. तर आता टाकते मीठ आणि त्यानंतर मस्त मस्त त्याचा वास येतोय.
नको म्हणू असं तर म्हणून नको म्हणून मला आवडतं.
दादू पाणी आण, पाणी पाणी. तर आता माशाचे टाकून तुला मासा टाकून देते. तर मस्त मासा टाकून दिलं. हर्षूच्या पप्पाची लयच
खाली माशी असं वाटते खाऊन घ्या, पण नाही खाऊ शकत. झोपून राहा. का आता कोण आले बघा, हेलिकॉप्टर आले.
चला कोथिंबीर टाकते. तर मस्त हे छान कोथिंबीर.
गेला गिराड बघ, एवढं चांगलं असतं बाई.
तर मच्छीचं चालू आहे ताव. हर्षूला चालत नाही तरी पण हर्षू खाऊ लागली.
मला उन्हाळ्यात. मला बी व्हायलाच पाहिजे होती, मग खाऊ का नाही?
माझ्या दादूला लय खाऊ वाटती पण नाईलाज आहे आता दादूला दीदीला.
आ, मला का सांग, मला काय वाटते.
मस्त आता मस्त मच्छी खाते.
दीदी दादा रडतोय लगेच. पाहिजे लक्ष नाही आमचा, नाही तर दरवेळेस सारखं उलट फुलट आणशील.
मस्त आता इथं मच्छी
अरे देवा, कोणी आलं तर आणलं कोणू कोणी आलं तर
ते बघा मस्त झालेली आहे मच्छी. तर मस्त आहे छान मच्छी.
आय तू ना खाऊ रे भो.
खाली पिळा दर पाहिजे. तर कशी झाली आहे आमची मच्छी फ्राय आणि माशाची भाजी, तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स नक्कीच करा. तर चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत सगळ्यांना बाय.